सर, गेल्या दहा वर्षात मास्तरांबद्दल जे उजवी आघाडी किंवा इतर पक्ष त्यांच्यावर आरोप करत आहे, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
आज आडम मास्तर यांचं वय ऐंशी वर्ष आहे आणि आज देखील ते तरुणासारखे जनतेमध्ये सेवेत कार्यरत आहे. आडम मास्तर यांचे विरोधक आजपासून नाही, गेल्या तीस वर्षापासून उजव्यामध्ये आणि काँग्रेसचे मंडळी हे नेहमी आडम मास्तरांच्या विरोधात कार्यरत राहिलेले आहेत. खोटे नाटे आरोप केलेले आहेत, परंतु कोणीही सिद्ध करू शकलेला नाही. आडम मास्तरांची नागपूरला प्रॉपर्टी आहे, नाशिकला कारखाना आहे, बँकेत कोट्यावधीची माया आहे, असं काँग्रेसवाल्यांनी पंधरा वर्षात भरपूर आरोप केलेले आहेत. परंतु त्याला आडम मास्तरांनी त्यांच्या समर्थकांनी सांगितलेलं होतं की आडम मास्तरच्या प्रॉपर्टी विरोधकांनी दाखवावं, ते प्रॉपर्टी आम्ही त्यांच्या नावे करू. परंतु पंधरा वर्षात कोणी हे आरोप सिद्ध केलेले नाही. ही वस्तुस्थिती असताना पुन्हा आडम मास्तरांना डा बदनाम करण्याचं काम जर कोण उजवे किंवा काँग्रेस मंडळी असतील तर त्यांचे आम्ही असे कपडे फाडू की त्यांना सीता येणार नाही. आडम मास्तरची आता आम्ही बदनामी सहन करून घेणार नाही.
इंडिया आघाडीची जर सरकार आली तर डावी आघाडीची काय भूमिका असेल?
समीकरण बदलणार आहे. मोदी सरकारनं या देशामध्ये मुस्लिमावर अत्याचार केलेले आहेत, दलितावर अत्याचार केलेले आहेत, आदिवासींवर अत्याचार केलेले आहेत, ख्रिश्चन समाजाच्या धार्मिक स्थळावर हल्ले केलेले आहेत, मुस्लिमांच्या धार्मिक स्थळावर हल्ले केलेले आहेत. मोदी सरकार नस्त आणि नाबूद होणार आहे. आणि अशा वेळेला या देशामध्ये एक धर्मनिरपेक्ष सत्ता येईल आणि राज्यातले जे प्रादेशिक पक्ष आहे त्यांना वाव येईल आणि या देशाचं प्रधानमंत्री पदाचं जे सूत्र आहे ते काँग्रेसचे राहुल गांधी आणि राष्ट्रपती पदाची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार साहेबाकडे जाईल आणि या देशाचं गृहमंत्रीपद आणि कामगार विभागाचं पद हे कॉम्रेड आडम मास्तर यांच्याकडे जाईल. हे तीन महत्त्वाचे पदं या तीन नेत्याकडे जाईल. आणि त्यावेळेला बघा तुम्ही या देशातली जे गुन्हेगारी आहे हे काय दाऊद इब्राहिम हे मुंबईतला शिवा आहे, असे अनेक गुन्हेगार जे आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आहेत जे मोदीच्या परेडमध्ये ज्या उद्योगपतांनी देशाला बुडवून देशा देशाचं नुकसान केलेलं आहे, फसवणूक केलेली आहे, यांना बेड्या घालून या देशात आणण्याचं काम भावी गृहमंत्री कॉम्रेड आडम मास्तर हे करतील अशी आम्हाला आशा आहे. आणि या देशातली गुन्हेगारी संपेल, कामगार कायदे मजबूत होतील आणि या ठिकाणी सर्वसामान्यांना एक सुरक्षा प्रदान करण्याचं काम आणि कामगारांना संरक्षण देण्याचं काम कॉम्रेड आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये होईल, यात काही शंका बाळगण्याची शक शक्यता नाही.
एकीकडे आपण म्हणता की आडम मास्तरांना गृहमंत्री करावं आणि दुसरीकडे आडम मास्तर मात्र शहर मध्यची जागाची मागणी करतात, हे दुजाभाव काय?
असं आहे, राहुल गांधी आणि शरद पवार साहेबांचं त्यांना एक सिनियर डाव्या विचारसरणीच्या नेत्याची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये आडम मास्तरांच्या बरोबर जे सिनियर नेते होते डावी, ते आज कोणी राहिलेले नाही. उदाहरण माजी मंत्री निहाल अहमद, त्याचबरोबर माजी मंत्री गणपतराव देशमुख हे डाव्यातले आडम मास्तरला जे सिनियर नेते होते ते आज राहिले नसल्यामुळे आज या ठिकाणी आडम मास्तर हे एकमेव व्यक्ती आहेत. आणि पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत <clears throat> राज्यसभेवर आडम मास्तर यांना घेऊन इंडिया आघाडीची सरकार आल्यास गृहमंत्री विभाग आणि गृह विभाग आणि कामगार मंत्रालय हे कॉम्रेड आडम मास्तर यांच्याकडे दिल्याशिवाय पर्याय नाही, अशा प्रकारची एक चर्चा आणि निर्णय इंडिया आघाडीमध्ये झालेला आहे. आणि सोलापूर लोकसभेच्या संदर्भात मी सांगू इच्छितो आपल्याला, प्रणितीताई शिंदे हे तीन वेळ सोलापूर विधानसभेवर निवडून आणले आलेले आहेत. ते एक युवक आहे, एक युवती आहेत, चांगल्या प्रकारे त्यांचं अभ्यासपूर्वक काम आहे. शिंदे साहेबांना मी गेल्या दोन दिवसापासून कॉन्टॅक्टमध्ये आहे की हे सांगण्यासाठी की तुम्ही लोकसभेला आडम मास्तरांची मदत घ्यावी, कारण आडम मास्तर हे सध्या इंडिया आघाडीमध्ये आहेत आणि त्यांनी लेखी स्वरूपात कम्युनिस्ट पक्षाला, डाव्यांना आड लोकसभेमध्ये त्यांची मदत घेऊन शहरमध्य त्यांच्यासाठी सोडण्यात यावं, असं कुठंतरी थोडंसं हे रेकॉर्ड झालं पाहिजे. त्यावेळेलाच आडम मास्तरचं कम्युनिस्ट पक्ष आणि डाव्या पक्षांचं एक समाधान होईल की आम्ही लोकसभेत प्रणितीताईंना निव लोकसभेत पाठवू आणि विधानसभेत काँग्रेस पक्षाने जागा कॉम्रेड आडम मास्तर यांना सोडलेली आहे आणि आमच्या आडम मास्तरला सुद्धा विधानसभेत पाठवू, अशा प्रकारची भूमिका कुठेतरी डावे आणि उजवे जे धर्मनिरपेक्ष आहेत यांच्यामध्ये हे एकमत होईल आणि कुठेतरी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांना मूठ माती देता येईल, अशा प्रकारे एक कुठेतरी निर्णय व्हावं आणि काँग्रेस पक्षाने या ठिकाणी जाहीर करावं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जनतेसमोर त्यांनी सांगावं की आम्ही शहरमध्येची जागा कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड आडम मास्तर यांना निवडून आणू आणि लोकसभेत कॉम्रेड आडम मास्तर यांनी प्रणितीताई शिंदे यांना निवडून द्यावं, असं कुठेतरी लोकांमध्ये एक सम लोकांच्या समोर येऊन हे विधान त्यांनी करावं असं मी शिंदे साहेबांना या ठिकाणी विनंती करतो.
गेल्या दोन निवडणुकीत आडम मास्तरांची दहा हजारच्या पेक्षा मतं मिळाले नाही, मग कोणत्या निष्कर्षावर आपण मास्तरांना विधानसभेची जागा सोडा असं म्हणत आहे?
असं आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये काम करणाऱ्याला लोक आजकालचं एक निष्कर्ष आहे की झिरो व्हॅल्यू. मटण मिळालं, हजार पाचशे रुपये मिळाले, लोक विकले जात होते. परंतु सध्या नवी पिढी या मतदारसंघामध्ये जे ज्या चाळीस टक्केपेक्षा जास्त युवक आलेले आहेत आणि शिकलेले युवक आहेत आणि काही बुद्धिवादी समाज आहे, त्यांच्यामध्ये आता जागृती आलेली आहे. कामगार वर्गांमध्ये आज पूर्वी कॉम्रेड आडम मास्तरांचं उदाहरण घ्या तुम्ही, त्यांनी गोदूताई परुळेकर गृहनिर्माण संस्था त्यावेळेला त्यांनी दहा हजार विडी कामगारांना घर दिले. त्याचबरोबर साने गृहनिर्माण, श्रीमती साने गृहनिर्माण त्यामध्ये त्यांनी दहा हजार घरं दिले. परवा दिवशी सर्व समाजाचे जे श्रमिक होते त्यांना पंधरा हजार त्यांनी प्रधानमंत्रींच्या हस्ते त्यांनी हे दिलेले आवास योजनेअंतर्गत घरं दिलेले आहेत. पुन्हा पंधरा हजारचं त्या ठिकाणी देण्याचं काम चालू आहे. आशिया खंडामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज त्यांनी काम केलेलं आहे ज्याला तोड नाही. आणि जे एक माजी आमदार आहे असा माणूस दोन प्रधानमंत्र्यांना सोलापूरमध्ये आणून रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. आज शिंदे साहेब आमचे देशाचे गृहमंत्री होते, ऊर्जामंत्री होते, मुख्यमंत्री होते. आजपर्यंत त्यांनी देशाच्या एखादा केंद्रीय मंत्री किंवा त्यांनी एखादा प्राईम मिनिस्टरला आणलेलं दाखवावं. हे आडम मास्तरची ताकद आहे, लाल झेंडेवाल्यांची ताकद आहे. आडम मास्तरला तोड नाही. म्हणून सुशीलकुमार शिंदेंना विनंती आहे आमची की तुम्ही साहेब आडम मास्तरांना काँग्रेसची भूमिका जाहीर करावी. लोकसभेत आम्ही प्रणितीताईंना लोकसभेत पाठवू, आडम मास्तरांची मदत घेऊ विधानसभेमध्ये, परंतु तुम्ही आडम मास्तरला मदत करावी आणि काँग्रेस पक्षाच्या आडम मास्तरला पाठिंबा राहील हे जाहीर करावं. कुठेतरी या ठिकाणी भाजपला काँग्रेस आणि कम्युनिस्ट डावे विचार एकत्र येऊन मोठ माती देऊ, अशा प्रकारचं या ठिकाणी माझं मत आहे.